रानामध्ये राहता तर आजूबाजूला पूर्ण बघते घनदाट जंगल आहे, मग इकडे काय प्राण्यांची भीती, वाघ बीघ येतात. मी असं साडी घातली नाही का, तर मला कशाला व्हिडिओ मध्ये घेते.
तुमचं
डोंबिवलीकर सपना. मी एकदा भेट डोंबिवलीकर सपना.
कुठलं? हा.
मी कोतवाल खुर्द मधलीच आहे.
पलीकडची होळी.
म्हणजे हे गाव माझं गाव आहे. मी लहानाचा मोठा <clears throat> या गावात झालोय.
हो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, होळी झाली, पालखी झाली आणि आज आहे तिसरा दिवस. सो आज शनिवार आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. आम्ही एका अं, अशा गावी चाललेलो आहोत ना की जिकडे नेटवर्क तर नाहीच, अजून खूप गोष्टी नाही आहेत, त्या तिथे गेल्यावरच मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला, राईडला मी सुरुवात केलेली आहे. ज्या मित्रांनो गावी जात आहोत आपण, तिकडे आता थोडासा रस्ता जात आहे, छान रस्ता बनवलाय बघा. मागच्या वर्षी जेव्हा मी गेलेली माझ्या मावशीच्या गावी तेव्हा रस्ता थोडा खराब होता, त्याच रस्त्याने आम्ही चाललेलो आहोत. पण आता पूर्ण डांबरी रस्ता केलेला आहे, मस्त वाटते गाडी चालवायला. आणि आता गाडी पण तिकडे जात आहे. सो म्हटलं गाडी म्हणजे आपली बाईक वगैरे जाते, एस टी वगैरे काय अजून तिकडे सोय नाही आहे आणि खूप साऱ्या गोष्टी नाही आहेत, ते आपण तिकडे गेल्यावरच बघूया नाही का. मी पण तिकडे पहिल्यांदाच आले. पहिल्यांदा म्हणजे पहिले आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही कधीतरी गेलो असेल, नाही तर मग आता खूप म्हणजे खूपच वर्ष झाले असेल की मी गेली नाही तिकडे. चला आपण जाऊन तिकडेच बघूया नाही का, हालचाल विचारूया सगळ्यांचा, सगळे कसे आहेत. खूप सारे वर्ग मित्र मैत्रिणी होते आमच्या स्कूलमध्ये शिकायला यायचे तिकडून. चलो चलते. रस्ता बघा आता कच्चा रस्ता आहे, इकडे जरा अजून बनवायचा आहे रस्ता. सगळं खाली चालले आजू आजूबाजूला बघा पूर्ण डोंगरच्या डोंगर रांगा, मस्त एकदम. मित्रांनो, आपण एका डोंगर कपारीमध्ये असलेल्या वावरणे गावामध्ये आलेलो आहोत आणि वाडी म्हणा किंवा गाव म्हणा डोंगर कुशीमध्ये अगदी लपलेलं आहे. इकडे तुम्ही पाहायला गेलात तर नेटवर्क तर नाहीच आहे, पण इकडे कोणतीच हे नाहीये, म्हणजे कोणतंच साधन नाहीये, नाही दळण आहे नाही वळण आहे, तर नाहीच नाही, सगळं खालून आणतात. ह्या ताई भेटलेल्या आहेत आम्हाला. अजून पुढे आजी आहेत, त्यांच्याकडे पाणी प्यायलो. ताईने आम्हाला मस्त ताक दिलेला आहे गाईचा, मस्त सकाळी सकाळी त्यांनी बनवलेला, खूप छान वाटलं. ताईंना भेटलो. आता ताई एकट्याच आहेत, बाकीची मंडळी पुढे रामसडे आहे, आपण रामसड्यावरच आलेलो, पण आम्ही म्हटलं बघूया पुढे जाऊन अजून घरं दिसते तर काय. तर इकडे आलं तर समजलं की अजून इकडे घर आहेत. इकडे पुढे पण बघा, पाठीमागे पण घर आहेत. तिकडे आई भेटलेले आहेत, आजी भेटलेले आहेत. इथे आपण भेटल्यानंतर आपल्याला जायचं आहे रामसडेमध्ये आणि खूप मस्त आहेत, आजूबाजूला पूर्ण डोंगर आहेत. राहणीमान कसं होतं, त्यामध्ये आता काय बदल झालेला आहे, खूप साऱ्या सोयी इकडे करून दिलेल्या आहे. बघा त्यांनी छोटीशी होळी पण इकडे पेटवलेली होती. समोरचा दिसतोय का मिटकडा.
कैरी बघा मित्रांनो कशी जवळ जवळ लागलेली आहे. एवढी काही मोठी नाही झाली पण खूप आहेत.
झाकून झाकून चार बसवली तर.
आजी बघा भेटले, बायाची आई आहे त्या, बाईची आई ना, बायाची आई ना, सासू, बायाची सासू,
हो नाही, बायाची सासू. हं.
त्यांच्या घरी आलेलो आहोत. कोंबडी बघा, बरेच पाळलेत तुम्ही कोंबडी.
नाही माग बाई पुरं आहे.
गुरं बिरं आहेत की नाही? आहेत ना?
आहेत.
आमच्याकडे माहिती होतं आहे ना.
तिथे शाळा आहे आता चौथीपर्यंत.
तर मी आम्ही तिकडेच आलेलो, पण बोलले की अजून पुढे मला घरं दिसायला लागली, मग मी अशी चालत चालत पुढे आली.
मग गाडी आणली हो काय?
हा, गाडी आणली तर म्हटलं बाईक बाईक आणली तर म्हटलं पुढे आली तर म्हटलं अजून पुढे घरं दिसतायत.
मग ती अं, ही बा- बाई हं.
मग इकडे आल्यानंतर समजलं की इकडे पण अजून एक वाडी आहे, वावरणे ना तुमची वाडी.
हो हो वावर.
मग मग काय सांगाल तुमच्या वाडीबद्दल?
काय सांगू?
काय सांगाल तुम्ही आता कसे राहत होते इथे, आता तुम्हाला सुधारणा किती करून दिलेली आहे?
कस आता सुधारणा फक्त पाण्याची झाली ना.
माझी आई पण असंच घालते ना, आपली मराठी संस्कृती आहे. आई बोलते की मी असं साडी घातले नाही का, तर मला कशाला व्हिडिओ मध्ये घेते, पण बोला ही आपली मराठी संस्कृती आहे नाही का, काष्टी साडी घालायची.
हं. हं.
मग पहिले ते लोक असंच घालतात ना, मग ही आपली संस्कृती जपली पाहिजे ना.
हो. हं.
आताचे लोक कुठे घालतायत? आता हे मीच बघा ना असं घालून फिरते.
नाही आता ते हे असंच आता सगळीच फिरते तर तूच काय बाय, आमच्या पण पोरी बाई अशी असू.
मी फिरते, हा मी फिरते म्हणजे मला ना नाही गाडीवर नाही जमत ना आई मला. मी घालते साडी वगैरे, पण मला गाडीवर कसं मी ट्रॅव्हलिंग करते ना, मला नाही जमत.
हं.
माझी आई पण मला ओरडते, साडी घालून जा.
हा.
मी बोलले आईला साडी कुठे घालणार, कशी घालणार साडी, गाडीवर मी फिरणार तर. बोले जे लोकांना माहिती आहे ना, जे लोक शिकलेले आहेत त्यांना समजतं की जे ट्रॅव्हलिंग करते ना तर ती बाई असंच घालू शकते.
हो हो बरोबर.
मग मी अशीच येते कुठे पण.
हो ना, आता बाय आता हे चाललंय पण असंच.
हा, मग आता इकडे तुम्ही राहता, मग शेती वगैरे काय करता?
नाही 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 बाई, आम्ही शेती नाही करीत.
काय नाही ना? हा, फक्त गुरं गुरं वगैरे.
आम्ही दोन माणसं गुरं तेवढी ते आमचं म्हातारं तेवढं बघतात, ते पण आपल्याशी नव्हे.
हा हा, तुम अच्छा, बरं नसतं तुम्हाला.
शेप जागेवर बसल्यासारखं झालंय. हो बरं नाही, वय काय झालं नाही जागेवर बसाय, पण ह्या आजारपणानं जागेवर बसाय.
नाही झालं, बरोबर आहे. हो, अहो ते आता तरुण पिढीला पण तेच त्रास होतो.
हो ह्यो त्रास लय.
हा हा हा
बारका होता ना स्कूलला, त्याला सरांनी एवढा एवढा रोपटा दिला होता दिला.
हा, माझा स्कूल माऊली प्रशाला कोतवाल <laughs>
हा, तर त्यांनी दिला आणि म्हणला नेऊन लाव.
लावलं ना.
तो इथं आपला असा लावला काय त्याला बुडबीड तरी हाय.
बघा आता किती मित्रांनो, आज त्याच्यावरती कैरी आल्या, एवढं मोठं झाड झालं.
हो त्याच्या गेल्या वर्षापासून मोठं पण नाही ते झालं, हे बारीकच आहे.
नाही, छोटच आहे, बारीक आहे. नाही, हापूसचं झाड बारीकच असतं.
हम्म.
मग आता तुमच्याकडे पाण्याची वगैरे सगळी सोय आहे, फक्त जो अर्धा रस्ता आलाय ना तो पूर्ण तुमच्या इकडे पर्यंत यायला पाहिजे.
एक पाण्याची आहे, त्यो पूर्ण व्हायला पाहिजे तेवढा.
होईल होईल होईल. सडेपर्यंत जो अर्धा रस्ता आहे ना तो वावरणेपर्यंत पुढे आणण्याची सगळ्यांनी कोशिश करा.
हा.
आणि रस्ता पुढे येऊ काहीच नाही, सगळं दुकान पण नाही, सगळे बाबा घेऊन येतात.
तेवढा गावात नाही डोक्यावर म्हातारा नाही काय नाही. हो.
बघितलं का मित्रांनो, म्हणजे कसे कसं जीवन आहे ना, बघितलं तुम्ही की अजूनपर्यंत सगळं डोक्यावर वाहतात, पण पाण्याची मात्र सोय झाली, ते चांगलं झालं है ना, चांगलं झालं.
हो अजून. हा. तेवढं लय बरं झालंय. हो लय अगं बाय पाण्याचं तर लय तकलीफ होय.
हम्म तकलीफ व्हायची, पण आता कसं प्रत्येक गावोगावी पाण्याची सोय करून दिली, ते चांगलं आहे.
हो.
शांता मावशी, हा ती सख्खी मावशी माझी, माझी आई दिनकर उतेकरला तुम्ही ओळखता, त्यांची हा बाबा ओळखत असतील, तुम्ही जात नाही ना, बाबा ओळखत असतील, त्यांची मुलगी मी.
शांत मावशी सख्खी. मी नाही ना ओळखत. हा हा ओळखतात ओळख. नाही मी जात. होय.
<laughs>
शांता मा माझी ओळखीची.
ओळखीची आहे ना, हा मग ती माझी सख्खी मावशी.
हो मग ती शांता मावशी रा-
छान वाटलं तुम्हाला भेटून. आई बघा कैरी देते, एवढं कष्टाने लावलंय.
आमच्या
तुम्ही आलात ना, मायेची माणसं भेटतात ती अशी. पहिलेच आम्ही इकडे आलो, आईने आम्हाला पाणी दिलं, आम्ही पाणी पिल्यानंतर आम्हाला पुढे अजून घर दिसले, मग ताईंसोबत आम्ही त्यांच्या घरी गेलो. तुम्हाला पाण्याची वगैरे सगळी सोय आहे ना?
हो, ते खाली येतं ना शिवसेना संती आईची वसनी तिथनं वर.
हा हा हा, नाही तर पहिले तुम्ही डोक्यावर पाणी आणायचं, पहिले डोक्यावर पाणी आणायचे नदीतून, नदीतून आणायचेत ना.
हो डोक्यावर. ते खाली नदीतनं आणायचो आम्ही. किती दांडांवरती आमच्या भाव न्यायचा.
हो ना, हो ना, एवढ्या लांबून. पण आता चांगलं केलं, फक्त जो अर्धा रस्ता आहे तो तुम्हाला थोडा पूर्ण पाहिजे ना.
हो येईना. करतो करतो म्हणतात येईच नाही.
नाही येईल येईल. पाणी साठवायचे झऱ्यामध्ये आणि तो असं काढून काढून थोडं थोडं करून असे नंबर लावून ते लोक भरून आणायचे.
हो झालं. हा भरून आला.
बरं मित्रांनो पाहू शकता इकडे गुरं आहेत आईची, गाई बांधलेत, चारा खातेत. बघा सारवलेली जमीन, कसं घर आहे बघा.
हम्म.
तिथे नाही पहिले काय नव्हतं ना, पहिले रॉकेल आणि दिवा लावायचे ना.
होतं का पहिलं? राखेल राखेल हो, गोडे तेलाची बत्ती.
हम्म बरं आहे, आता लाईटची आणि पाण्याची सोय केली ना तुम्हाला.
हो.
समोरचं घर पण आईचंच आहे आणि हे घर पण आईचंच.
हो माझं.
रानामध्ये राहता तर आजूबाजूला पूर्ण बघते घनदाट जंगल आहे, मग इकडे काय प्राण्यांची भीती, वाघ बीघ येतात, पण तुम्हाला भीती नाही वाटत?
येतात. नाही आता आपल्याला भीती वाटून कुठे आपण राहायचं?
हा मग असं काय
परवा इथं पारा खाल्ला.
खाल्ला बघा, वासरू खाल्ला, अरे बापरे.
हो हे तिकडं. हम्म. मग माझ्या भावाचा इथं आला तर इथनं मी फिरवलं, त्यानं येऊन बांधलं, सकाळचं सोडून नेलं आणि सकाळचं गुरातनी परत लावलं तर एवढ्या टायमाला खाल्लं.
हा आहे ग, मग असं तुम्हाला भीती नाही वाटत?
माझा एक परवा खाल्ला. भीती कशाला आम्हाला कोण, आम्ही बारा वर्ष रानात काढली तर आमचं काय होतंय.
म्हणजे गायचे वासरू दोन खाल्ले, मग असं का?
हम्म. पण आमचं सोडून आणलं होतं पण ते मेला.
हा डायरेक्ट वाड्यात घुसतात का?
नाही बाहेर अशी रानात लावली. पहिली वाड्यात घुसायची.
घुसायची, आता वाड्यात नाही, बाहेर येऊन खातात.
बाहेर अशी लावली.
अरे बापरे, एवढं आपण वाघ वाघाने, मग तुम्हाला भीती नाही कशी वाटत?
वा.
मी विचार करते.
<laughs>
त्यांचा जन्म म्हणतात ना, जन्म तिकडे गेला. चांगली झोप लागते का?
तर झोप लागेल तर आम्ही नाही आम्ही आम्ही नाही जात.
लागेल ना, नाही भीत ना? बघितलं आजी भीत नाहीत. मस्त वाटलं तुम्हाला भेटून, छान वाटलं. आणि इकडे असं एवढं मित्रांनो थंड वाटतंय ना, असं वाटतं इकडेच बसून राहावं.
हम्म. हो इकडं हवा हवा असते झाडी ना हवा.
हा उंच आहे ना डोंगर.
हो हवा झाडांची येते.
तरी पण तुम्ही तुमची काळजी घ्या ना. फायनल मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत आणि अक्षरशः एवढं वाईट वाटत होतं ना आजीशी बोलताना की त्यांचं किती त्यांचे कष्टाचे म्हणजे ते शब्द होते की किती त्यांनी कष्ट काढले, कष्ट म्हणजे काढून त्यांनी जे पाणी आणलेलं होतं डोक्यावर आणि आज त्यांचं म्हातारपण इकडे गेलेलं आहे या डोंगरामध्ये. वाघोबाजी येतात म्हणजे त्यांना आता ते कसं मनातून त्यांच्या भीती गेलेली आहे, पण ते कसं गुरांचं वगैरे हे करतात ना, ते खूप म्हणजे ऐकून असं वाईट वाटलं ना. आणि पूर्ण आजूबाजूला पूर्ण बघा ना जंगल आहे, तुम्ही दोन फुटेज मधून बघितलंच असेल. तुम्हाला कसं वाटलं आजीचे बोल ऐकून?
हा, खूप
वाईट वाटलं ना?
भरून येतो यार. म्हणजे गावाला म्हणजे ऍक्च्युली असं गाव आहे ना आणि सोयीसुविधा थोडासा नाहीच आहे ऍक्च्युली.
हम्म. हम्म.
ठीक आहे, आता ते लोकांनी त्यांच्या हिशोबाने त्यांनी मॅनेज केल्या सर्व गोष्टी.
हो ना.
त्यांचे सुखाई दिवस आहे, कारण की पाणी नल बिल त्यांच्या इकडे बरोबर आलं.
हम्म, चांगलं सोय करून दिलेली आहे.
म्हणजे आधी त्यांनी त्रास काढला, ते आता सुख भोगतात ते.
हम्म. आता हे बोलतात की मला पहिले का नाही ते इकडे आणलंस.
हा, माझा एकदम माइंड फ्रेश झाला. म्हणजे म्हणजे जे काय स्ट्रेस असतो ना माइंडमध्ये, ते इकडे येऊन तुम्हाला ना असं निघून जाईल.
हा.
म्हणजे सगळं डोंगर विंगर झाडं हे सगळं बघून खूप मस्त वाटतं.
हम्म. खूप मस्त वाटतंय.
आणि.
रामसडीमध्ये आलेली आहे आणि आल्या आल्या मस्त आमचं स्वागत केलेलं आहे, नाश्ता दिला. त्यांच्याकडे मॅच चालू आहे, एक रंगाचे टी शर्ट घातलेले आहे, खूप मस्त आयोजन केलेलं आहे. वयोवृद्ध आहेत बाबा, ऐकायला येत नाही त्यांना आणि डोळ्यांनी थोडंफार दिसत पण नाही सांगतायत. किती वर्ष झाले तुम्हाला?
तर वर्ष शंभराच्या वर झाली.
आहेत तुमचे
नाही, माझे सासरे आहेत ते.
सासरे आहेत?
हा.
अच्छा, दादा सगळं बघ.
चा व्यवसाय होता दुधाचा.
हा,
त्यांच्याकडे म्हशी होत्या, एकदम खानदानी म्हशी.
खानदानी म्हशी.
त्याचं दूध दुभतं खाऊनच ते त्यांना काय भाजीपाला वगैरे काय माहित नव्हता, औषध पण त्यांना माहिती नाही काय असतं.
बघा, पहिल्यातल्या लोकांचं तेच तर जीवन आहे ना,
हा, म्हणजे आता ते जातात एकदम अ, काय हे नाही म्हणून जातात डॉक्टरकडं, पण असं रानातलंच औषध त्यांचं.
रानातच औषध. तुमची आता मॅच आहे इकडे.
हा, चालू आहे आमची मॅच.
हा, तर तुम्ही दरवर्षी अशी मॅच ठेवता?
हे आज आमचं पहिलं वर्ष आहे, ह्या वर्षी हे पहिलं वर्ष आहे.
हा, अच्छा, पण चांगली सुरुवात केलेली आहे तुम्ही.
हो, दणके दण दणकेदार सुरुवात आहे. तर बघा इथे अ, अशा सोयी सुविधा ज्या आहेत त्या हळूहळू यायला लागलेल्या आहेत.
हो हो, मग
परंतु अ, जर बघितलं ना, आता समजा आम्ही शहरातून येतो, आम्हाला ऍसिडिटी होते, थोडा शारीरिक काही त्रास असतात, पण जेव्हा ह्या नैसर्गिक वातावरणात येतो तेव्हा ते सगळं दूर होऊन जातं.
दूर होऊन जातात.
आता इथे आपण वीस रुपयाची पाण्याची बॉटल घेतो बिसलेरी, इथे आम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध आहे मिनरल वॉटर, ते आम्ही खातो.
हो, खातो.
ऑर्गॅनिक सगळे. आता इथे बघितलं तुम्ही, चिक्कूचं झाड आहे, फणस आहे, आंबे आहे, हे ऑर्गॅनिक सगळं खायला भेटतं.
हो, चिकूचं, फणसाचं, आंब्याचं,
त्यानंतर एकदम अं, दही, तूप, दूध दुभतं असतं, ते ऑर्गॅनिक आम्ही खातो.
दूध वगैरे सगळं असतं.
आणि असं आमच्या आता खूपशा पिढ्या ह्यात गेलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला पण असं अं, मजा येते.
हो ना, म्हणजे जे हॅलो, Dombivalikar Sapna vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. करा, किती क्यूट आहे ना. सो मित्रांनो पाहू शकता तुम्ही इकडे सगळं त्यांचा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. इकडे अर्धी मंडळी जेवण करते आणि अर्धी मंडळी आहे ती मॅच खेळत आहे. काय बनवताय जेवणामध्ये? डाळ भात, अजून भाजी, पनीरची भाजी. अरे मस्त. अच्छा खीर बनवताय का? अरे इकडे काय डाळ. झालं का पूर्ण जेवण का बाकी आहे? बाकी आहे. मग तुम्ही मॅच खेळायला गेले नाही? जेवण बनवायला लागतं ना, जेवण बनवा, पोरांना एन्जॉय करू दे नाही का? दादा मस्त खीर बनवत आहे. दादाने आता आपल्याला सांगितले की आमच्या कोतवाल बुद्रुक गावचे आमचे माननीय आमदार श्री प्रवीण भाऊ दरेकर यांनी या सभामंडपाची स्थापना केलेली आहे.
माझ्यासोबत आहे सगळे रामसळीची बच्चा पार्टी. आणि तुम्ही होळीसाठी गावी आलात, तुम्हाला गावी आवडतं का तुमच्या? प्रत्येक सणाला येता तुम्ही गावी? आजी आजोबाची हाताची भाकरी भाजी आवडते? मग स्कूलमध्ये अभ्यास करता का? मस्ती करता? मग असेच तुमच्या तुम्ही गावी येत जा, येणार ना? हा, आणि गावची मजा घेत जा. मग माझा व्हिडिओ बघणार का? आणि सबस्क्राईब करणार का? लाईक करणार का? परत येऊ तुमच्या गावी मी? चला मग ओके टाटा बाय बाय करा.
एकदम आता आपण आलेलो आहोत खेळाच्या मैदानावरती आणि माझ्यासोबत दादा आहेत. दादा पहिले आपले नाव सांगा.
मी विकास गणपत बर्गे, आनंदवाडी कोतवाल बुद्रुक ग्रामस्थ मंडळ इथला सदस्य.
अच्छा, मग टीम तुम्ही उभी केलेली आहे. दादांकडून आम्हाला समजलं की हे पहिलंच वर्ष आहे. आता ही क्रिकेटची टीम तुम्ही वर्षानुवर्ष राबवणार?
हो, आम्ही आतापासून सुरुवात केलेली आहे. हे आमचं स्वप्न आहे की पुढे पण आमच्या आईच्या आशीर्वादाने आम्ही पुढे पण प्रयत्न करणार आहोत की आमची पुढे पण अशी सतत चालू राहील.
आणि या वर्षीचा जर तुमचं मी प्रोत्साहन बघते ना तर खूप छान आहे, बऱ्यापैकी छान आहे. तर मला पण असं वाटतंय की तुम्ही ही जी क्रिकेटची टीम उभी केली, तुम्ही असे होळीला येऊन जे असे काय क- कार्यक्रम राबवता ना ते तुम्ही कंटिन्यू करा.
आम्हाला पण तुम्ही बोललेला अ, प्रश्न मला आवडला, कारण आम्ही पण अ, असंच विचार करतोय की आमच्या सर्व तरुण मंडळींनी विचार केलेला आहे की हे जे काय आनंद मेळावा जो आहे हा असाच आमचा कंटिन्यू चालू राहील, असे यासाठी आम्ही स- स्वतः सगळे सदस्य आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि
दादा, तर तुमची आता मी रामसडीला आलेली आहे. आता जे सव्वीस जुलैला झालेली ना इकडे घटना, ती खूप भयानक होती, तर त्या घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी ॲक्च्युली ह्या घटनेचा जिवंत असे उदाहरण मी देऊ शकतो की मी त्यावेळेस आठवीला होतो आणि मंगळवार दिवस होता आणि मंगळवार होता असल्या कारणाने दोन दिवस रविवार, सोमवार, मंगळवार म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस तीन दिवस पाऊस होता. तर चोवीसला आम्ही शाळेला सुट्टी उठलो तर बघतोय तर आमच्या लाईटी, आमच्या नदी, आमचे सगळे शेजारी पाजारी पूर्णतः गायब आहेत. रात्रीमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे जी व- पाडलीची व्हाळ आमची आली, त्या व्हाळेच्या आणि याच्यामध्ये दरड माझ्या घराच्याच बाजूने दरड गेली.
अरे बाप,
दरडीमध्ये त्यांची पाच लोक तिथे गायब झाले.
हो, पाच लोक एका घरातली ना?
गायब एका घरातली गायब झालीत. त्याचबरोबर आमच्या नातेवाईक आमचे ज- चांगले उत्कृष्ट असे मुंबईला बिझनेसमॅन होते चंद्रकांत ढेबे यांचे मुलगा अ, पलिकला गावामध्ये ते राहत असतात, त्याचे मंगेश ढेबे हे पण त्याच न- वेळेला अ, अतिवृष्टीमध्ये पूरवृष्टीमध्ये वाहून गेले.
नदीमध्ये, नदीमध्ये वाहून गेली.
असा एकंदरीत आमच्यावरती म्हणजे आपल्या एकंदरीत वाडीवर आणि गावा तालुक्यावरती दुष्काळ आला. तो आम्ही जिवंत उदाहरण आहोत. तर त्या आपल्याकडे दहशत निर्माण झाली की तुम्हाला भीती वाटणार, असं होणार, काही होणार, अनेक भीती वाटायचं निर्माण झालेलं.
आता तुम्हाला जर आठवलं तो क्षण तर आ- अक्षरशः अंगावर काटे येत असतील ना?
काटे येतात आणि आम्हाला नेहमी ती आम्ही तो डोळ्यांनी पाहिलेला आहे, आमच्या समोर ते झालेली घटना आहे आणि आम्हाला खूप दुःख वाटते त्याचं.
कारण तो क्षण तुम्ही डोळ्यांनी पाहिलाय ना, झालेला आहे, दुःख वाटतंय,
आणि आम्ही कधी जोपर्यंत ही पृथ्वी सृष्टी आहे आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही ते विसरणार.
विसरणार नाही.
शेवटचं म्हणजे आजपर्यंत आनंदवाडी अक्षरशः तुम्ही भले आम- आपल्या गावातील असलात तरी मी अ, डोंबिवली डोंबली डोंबिवलीकर सपना मॅडम तुमचं चॅनलचं मी खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.
कुठल्याही आजपर्यंत कुठल्याही चॅनलची लोक आजपर्यंत ह्या वाडीवरती पोहोचलेले नाहीत आणि ह्या वाडीवरती पोहोचून कोणी आमचा असा व्हिडिओ काढून शासनापर्यंत समाजापर्यंत कोणी पोहोचवलेला नाही.
आलेले नाही, पोचवलं नाही.
आज तुम्ही प्रत्यक्षात प्रत्येकाची जर का तुम्ही व्हिडिओ घेतले असाल तर राहण्याची पद्धत कशी, आज पण आमची लोक लंगोटीवरती फिरतात, आम्हाला अभिमान आहे.
हो हो,
पण ही जी दाखवण्याची पद्धत तुम्ही जी क- चालू केलेली आहे
पद्धत असते आणि ती आपली दादा मराठी संस्कृतीच आहे ना.
की तुम्ही आलात हे सा- सगळ्यांसमोर सादर करणार आहात, आल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
आणि दादा तुमचे पण अभिनंदन, तुम्ही आम्हाला एवढा मान सन्मान दिला ना, ते खूप आहे.
असेच धन्यवाद.
तुमचं प्रेमच आमच्यासाठी भरपूर आहे.
तुम्ही असंच दरवेळेस सहा महिन्यांनी आमच्याकडे काय ना काय मे मध्ये पण आपली मुलं सगळी मु- गावाला येतात, पूजामध्ये असतो कार्यक्रम, तुम्ही या.
हो हो हो, नक्कीच येईल, नक्कीच येईल. छोट्या बच्चा पार्टीने आमंत्रण केलं ना तर मी येणारच.
धन्यवाद. नक्की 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 या. चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला, धन्यवाद सगळ्यांना. मस्त मॅच खेळा तुम्ही.
सो गाइस, यहाँ पे मैच स्टार्ट हो गई है.
बावीस झिरो बॉल बावीस रन, झिरो बॉल बावीस रन.
Oh shot.
So मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं की मी आता आलेले आहे कदमवाडीमध्ये माझ्या मावशीच्या गावी. आणि आपण वरती पाहिलं की रामसडेवाडीमध्ये आपले माननीय प्रवीण भाऊ दरेकर गेलेले आहेत, त्यांना पण आपण भेटलेलो आहोत. आणि इकडे पण त्यांचं आता आगमन होत आहे. सो इकडे पण त्यांचं स्वागत करूया.
भाऊ, स्वागत आहे तुमचं कदमवाडीमध्ये.
हो, धन्यवाद. तुमचं
डोंबिवलीकर सपना. मी एकदा भेट डोंबिवलीकर सपना.
कुठला? हा.
मी कोतवाल हा, भेटले ना, पहिलाच तुमचा व्हिडिओ मी काढलेला.
हो हो, चांगला काढला.
हा.
तर मित्रांनो, मी आता रामसडीवाडीला गेलेली आणि जाऊन आली. आता मी आहे कदमवाडीमध्ये आणि कदमवाडीमध्ये येत असतानाच मला आमच्या सगळ्यांचे कोतवाल गावचे सुपुत्र, आमच्या सगळ्यांचे लाडके प्रवीण भाऊ दरेकर, सगळ्यांचे भाऊच, सगळे लहान तर भाऊच बोलतात, तर अ, त्यांचं आगमन झालेलं आहे. तर मी तुम्हाला एकच विचारू शकते की आता तुम्ही रामसडी वाडीमध्ये गेलात, तिथून मी आता जाऊन आले तुमच्या आधी, तुम्हाला मी रस्त्यामध्ये भेटली, तर अ, तिकडे अर्धा रस्ता कमी आहे. तुम्ही पाहिलं तिकडचे राहणीमान कसं आहे लोकांचं आणि तुम्ही तो सभामंडप बांधून दिलेला आहे. तर अ, मला असं वाटतं की एस टीचं पण अ, दोन तरी एस टी गेली पाहिजे. आणि तुम्ही आता सगळी तिकडची पारखण करून आला असाल, तर तुम्ही काय सांगू शकता त्या गावाबद्दल?
नाही, खरं म्हणजे हे गाव माझं गाव आहे. मी लहानाचा मोठा <clears throat> या गावात झालोय.
हो.
त्याच्यामुळे सगळे लोक माझ्या जीवाभावाचे आहेत.
हो.
त्याच्यामुळे यांच्या विकासासाठी मी काही कोण नेता आमदार म्हणून नाही, तर त्यांच्या कुटुंबातला एक माणूस म्हणून मी लक्ष घालतोय. कधी नव्हे एवढ्या निधी मी या ठिकाणी रस्ता झाला, त्याचं डांबरीकरण झालं, समाज कल्याण वरती मंदिर झालं, समाज कल्याण केंद्र झालं, पाण्याची लाईन टाकली. त्याच्यामुळे ह्यांना जे अजून पुढचे रस्ते बाकी आहेत हे सगळं आपण करणार आहोत. सुदैवानं सरकार आहे, सरकारमधनं जेवढा निधी लागेल तेवढा आपण आणू. आता यांच्या तीन चार मागण्या आहेत. हा एक छोटा रस्ता आहे आणि समाज कल्याण इथे सभामंडप, हे दोन्ही गोष्टी आपण करून देणार आहे मी. आणि शेवटी काय, यांचे छोट्या छोट्या गरजा आहेत, फार मोठी कामं नाही आहेत.
मोठे नाहीये.
परंतु दुर्लक्ष झालं, कोणाचा पाठपुरावा कमी पडला किंवा अधिकार पण नव्हते. तर आज आपल्याकडे अधिकार आहेत, आपल्याकडे निधी आहे, सरकार आहे आणि त्याचा उपयोग निश्चितच इथल्या आमच्या या कदमवाडीच्या लोकांना होईल याची मी काळजी घेईन. सगळ्यात मोठं काम आपण करतोय की इथे बंधारा आपण धरण बांधतोय आणि तो ड्रीम प्रोजेक्ट आहे आमचा. म्हणजे जवळपास दहा पंधरा कोटीचं बजेट होतं, आता ते वाढलेलं आहे. आणि ते जर एकदा धरण झालं तर इकडच्या लोकांच्या आयुष्यात बदल घडणार आहे. मग ते भाजीपाला पिकवतील, शेती करतील, आंब्याची झाडं लावतील आणि एक मोठं त्यांच्यासाठी या बंधाऱ्याचा धरणाचा उपयोग होणार आहे. आणि केवळ इथेच नाही, खालच्या गावांना पण पाणी आणि इतर शेतीला या धरणाचा उपयोग होणार आहे. आणि त्याच्यामुळे खरा विकास काय असतो ते धरण झाल्यावरच इथल्या लोकांच्या आयुष्यात येणार आहे. कारण शेवटी तुमची आर्थिक सुबत्ता जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत ते रस्ते पाण्याचं काहीच लोकांना देणं घेणं नसतं. आणि त्याच्यामुळे इथल्या आमच्या माणसांच्या खिशात चार पैसे खेळते राहिले पाहिजेत, तरच तो सुखी आणि आनंदी राहू शकतो.
धन्यवाद. आणि त्यांची अशी मागणी आहे की त्यांना एस टी पाहिजे. म्हणजे सांगतात की अं, रस्ता पण अं, जरा
नाही, आता आपण त्यांना केवळ एस टी नाही तर मी वडगाव ते कोतवाल असा रोड करतोय आपण. इथून अजून एक सात आठ किलोमीटर आहे आणि तो रोड झाला की यांचं आयुष्यच बदलून जाईल.
अच्छा. हो हो.
एस टीची वर्दळ राहील, पिकनिकला येणारी लोक महिपतगडा या डोंगरांवर येतील, मग इथले छोटे मोठे व्यवसाय पण वाढतील, वर्दळ वाढेल आणि आपोआप सगळ्या गोष्टी मार्गी लागतील.
हो हो.
एस टी पण आपण एस टीला शेवटी पॅसेंजर लागतात. एस टी सुरू झाली आणि तेवढे पॅसेंजर नाही मिळाले तर एस टी काय मी एका दिवसात चालू करेल, तर तसाही प्रयत्न आपण करू.
हा. ठीक आहे, खूप खूप चांगली सूचना आहे तुमची आणि ती काल काय म्हणता <laughs> पूर्ण करो हीच सदिच्छा. आता मी आहे कदमवाडीमध्ये आणि आता प्रवीण भाऊ गेलेले आहेत. सो ही सगळी कदमवाडीची कंपनी आहे माझ्यासोबत, लहान मोठे सगळा परिवार आहे त्यांचा जमा झालेला आहे होळीच्या निमित्ताने आणि ते पण आता चाललेले आहेत मुंबईला आणि मी भेटायला आली त्यांना.
परिवार.
सो माझ्यासोबत आहेत अं, दादा. दादा, पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक कदम, समाजसेवा संस्था सचिव.
आमच्याकडे भाऊ आलेले आहेत, तुम्ही तुमच्या काही समस्या आहेत आपल्या कदमवाडीच्या त्या सांगितलेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, नक्कीच अ, भाऊंना आम्ही आमची या खरोखर आम्हाला भाऊंचा आम्ही या गावचे विकास पुरुष म्हणून ज्यांना मानलं जातं ते आमचे प्रवीण भाऊ या ठिकाणी आलेत आणि आल्यानंतर आम्ही एकदम समाधानी झालो आणि समाधानी झाल्यानंतर आम्ही त्यांचा येऊन सन्मान केला. सन्मान केल्यानंतर आमच्या सम आमच्या समस्या आम्ही त्यांना सांगितल्या आणि त्यांनी त्या मान्य केल्यात. समस्यापैकी आम्ही चार समस्या मांडल्या, ते चारही समस्या त्यांनी मान्य केल्यात. मला सांगितलं की या आपली माणसं आहेत, या माणसासाठी मी आमदार म्हणून काम नाही करणार, सर्व माणसांचा विकास झाला पाहिजे, या भूमिकेतून मी लोकांना हेवा वाटेल असे काम करेन, असं भाऊने आम्हाला वचन दिलं.
आणि खरोखरच मित्रांनो, जे जे भाऊनी सांगितले ना ते भाऊ आमचे करूनच दाखवणार. दादा, तू काय सांगशील तुझ्या वाडीबद्दल?
काय आता सांगू आता मी?
दादा माझा वारकरी आहे, काय सांगू शकतो आता? तुला वाटतंय का अशा अशी पण तुमची कदमवाडी खूप छान आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. इकडे नेटवर्क नसला तरी पण मित्रांनो इकडचा जो वाईब आहे ना तो खूप सुंदर आहे, खूप ब्युटिफुल आहे. तुम्ही जर माझा पावसाळ्यामधला गणपती वेळेचा जर व्हिडिओ पाहिला असेल ना तर तुम्हाला समजलं असेल की इकडचा निसर्ग किती मस्त आहे.
इथलं वातावरण असं एवढं सुंदर आहे की गावामध्ये एवढं नाही वातावरण, एवढं आमच्या इकडचं सुंदर वातावरण. गावाकडचे लोक इकडे म्हणजे पिकनिक म्हणून हे आमच्या भागामध्ये येतात आणि आमचं एक एक घर आहे, पण हे परमार्थिक घर आहे. वारकरी संप्रदाय इथे चालत आलेला आहे. पर्यंत लोक आमच्याकडे लक्ष नव्हते देत. आता जर भाऊ आले आमच्या इथे म्हटलं तर काही प्रश्नच नाही म्हणलं का, असे सर्व होत जाणार आता काम आमचे.
प्रश्नच नाही. हो हो, नक्कीच होणार.
प्रवीण भाऊने येऊन इथं जे आम्हाला वचन दिलंय ते शंभर टक्के पूर्ण होईल, त्याच्याबद्दल त्यांचाही आम्ही आभार मानतो. तुम्ही पण चॅनलवाले प्रत्येक वेळेला असं येत जा आणि आमच्या प- कार्यक्रमाच्या वेळेला पण इथं हजर राहा.
हो हो, नक्कीच.
काय ज्या-
सो मी आता मावशीला भेटायला आलेली आहे आणि ही पण माझी मावशीच आहे, आमची मावशीची जाऊबाई, आणि मावशीची पण आमच्यावर तेवढीच माया आहे. तर मावशी कशा आहात तुम्ही?
बरं बरे बरे हा बरं, हा सगळी बरी पोरं बाळं आली, सगळं बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? हा. बरं वाटतंय ना?
हो हो हो.
आता भाऊ आले तुमच्याकडे, कसं वाटतंय? चांगलं वाटलं ना?
चांग चांगलं वाटलं. भाऊ आलं, बघितलं सगळं. आता म्हणले तर रस्ता करून देऊ, पा सभा मंडप बांधून देऊ, बांधतील तेव्हा बांधतील.
हा. हो तेच ना, त्यांच्यापर्यंत गेले ना तुमची सूचना?
गेले गेले गेले.
हा हा ठीक आहे, चालेल मग चला येऊ.
येऊ येऊ.
हा काळजी घ्या, चला.
हा.
कळलं? आता कधी येऊ गणपतीला, है ना? हम्म. चल. हम्म. <laughs> युट्यूब मध्ये फेमस झाली. <laughs> अशी भाकरी घालते. सो फायनल मित्रांनो, सगळ्यांचा निरोप घेऊन आता मी निघालेली आहे माझ्या कोतवाल गावाकडे. आणि आज आपण भेटलो होतो वावरणे, रामसडे आणि कदमवाडी या तिन्ही गावांना आपण भेटलो होतो. आणि अं, अक्षरशः डोंगर कपारीमध्ये अगदी वसलेले हे गाव आहेत. आणि इकडचा वायू, इकडचा निसर्ग खूप पाहण्यासारखा आहे, खूप सुंदर वाटेल तुम्हाला इकडे जर तुम्ही आलात आलात तर. आणि आज इकडे मी आली, मी रामसडेला जेव्हा गेली तेव्हा अर्ध्या रस्त्यामध्ये आमच्या गावचे सुपुत्र जे समाज कार्यकर्ते आहेत माननीय प्रवीण भाऊ दरेकर दादा हे भेटले होते आणि दादांना पण मी भेटले. आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ आहेत ते. त्यांच्या समोर रामसडे गावावाल्यांनी किंवा रानवाडी गावांनी दोघांनी समस्या मांडल्या. सो दादा आता बघूया त्यांच्या इच्छा कधी पूर्ण करता येत ते. आणि नंतर मग कदमवाडीमध्ये आलेत, दादांचा तिथे मी थोडासा इंटरव्ह्यू घेतला, दादांशी बोलली, मला खूप छान वाटले. हा दादांकडे बोलण्याचा माझा तिसरा इंटरव्ह्यू आहे. आणि अं, अं, सगळ्या काही समस्या कदमवाडीनी पण दादांसमोर मांडल्या, खूप छान वाटले मित्रांनो. कसं माहितीये का, गाव खेड्यामध्ये लोक राहतात आणि अक्षरशः जंगलामध्ये त्यांची घरं आहेत आणि इकडे काहीच दळणवळण अशा सुखसोयी उपलब्ध नाही आहेत, दुकानं वगैरे. त्यासाठी त्यांच्या खूप साऱ्या मागण्या आहेत. तर बघूया आता त्या त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या मागणींना कधी यश मिळतंय ते. आणि आता खूपच मोठा हा व्हिडिओ झालेला आहे. आता मी निघालेली आहे मावशीचा सगळ्यांचा निरोप घेऊन. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन ऑल करा असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.